येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होतील. आणि त्या अनुषंगाने नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अ, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व जिल्हास्तरीय बैठक आम्ही सर्व पदाधिकारी जिल्हाध्यक्ष यांच्या अम, अ, मार्गदर्शनाखाली घेणार आहोत. आणि मला विश्वास आहे की नांदेड जिल्हा हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये काँग्रेस अ, पक्ष हा नंबर एक कसं ठेवता येईल त्या अनुषंगाने आम्ही सर्व काँग्रेसची मंडळी अ, प्रयत्न करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य निवड
साहेब आपण अ, नितीन गडकरी करणे यांच्याकडे नांदेड बिदर रस्ता एक एकत्रित व्हावे ही मागणी केली आहे. काय सांगाल?
मी मागे मागच्या अधिवेशनामध्ये माननीय नितीनजी गडकरी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि नांदेडपासून बिदरपर्यंत एक संघ रस्ता या ठिकाणी व्हावा. कारण बरेचसे भाविक नांदेडहून बिदरला गुरुद्वाऱ्यासाठी त्या स- जात असतात. आज आपण बघतो नांदेडहून नरसीपर्यंत चार पदरी लाईन आहे आणि नरसीपासून देगलूरपर्यंत अ, दोन पदरी आहे. आणि देगलूरपासून हानेगाव करडखेड करडखेड ते हानेगाव आणि राज्यसीमेपर्यंत अत्यंत खराब रस्ता आहे. आणि यात्रेकरूंना जाण्यायेण्यासाठी खूप त्रास होत आहे. आणि मी गडकरी साहेबाकडे ती मागणी केलेली आहे.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला उठून तेहतीस दिवस झाले तर अद्यापही त्या बाबतीमध्ये निकाल लागले नाही. स- संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख अ, पोलिसांच्या अ, प- याच्यावरती संशय व्यक्त करत आहे. त्यासोबत अठरा जानेवारीला नांदेडमध्ये मोर्चा होत आहे.
येणाऱ्या अठरा तारखेला नांदेडमध्ये संतोष देशमुख यांच्या जे मारेकरी आहेत त्यांना तात्काळ श शिक्षा व्हावी फास्टट्रॅकवर ते प्रकरण चालावं ह्याच्यासाठी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर राज्य सरकार या हत्येला जी ज्या पद्धतीनं वेग द्यायला पाहिजे होता तो वेग देत नाही आहे आणि चालढकल करत आहे.
अनेक लोकप्रतिनिधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत आहेत. याबद्दल आपली काय भूमिका असणार आहे काँग्रेस पक्षाची?
नाही नाही काँग्रेस पक्षाच्या वतीने तीच मागणी आहे की त्या ठिकाणी निष्पक्षपणे त्या ठिकाणी चौकशी व्हावी. कारण जो पकडलेले जे आरोपी आहेत त्यांच्याशी संबंधित आहेत असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगाने चौकशी निष्पक्ष होण्यासाठी त्यांनी राजीनामा देऊन बाजूला राहावं असं हे सर्वांचं म्हणणं आहे.
अनेक जण भाजपमध्ये जात आहेत. लोहा कंधारचे काँग्रेस पदाधिकारी भाजपमध्ये गेले.
नाही का भाजपमध्ये नाही काँग्रेस पक्षाला बिलकुल गळती नाही आहे जी लोकं आज आपण बघता कंधार लोहा मतदारसंघातली जी मंडळी गेलेली आहेत भाजपमध्ये ती ती मंडळी ही पूर्वीपासूनच माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्यासोबत होती.
काँग्रेस पक्षाला गळती लागली आहे का?
त्यांना फक्त एवढंच अडचण होती की तिथं चिखलीकर साहेब भाजपमध्ये असल्यामुळं त्यावेळेस ते गेले नाहीत. आणि आज चिखलीकर साहेब राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं ती मंडळी आज भाजपमध्ये गेलेली आहे.
ठीक.